बुलढाणा: चिखलीत जिल्हा केंद्रीय सहकारी बँकेसमोर शेतकऱ्यांची निदर्शने. महायुती सरकारने निवडणुकीच्या वेळी शेतकऱ्यांना आश्वासन दिले होते की सातबारा कोरा करू, मात्र आता अजित पवार यांनी कर्जमुक्ती केली जाऊ शकत नाही, तसेच शेतकऱ्यांनी आपले कर्ज भरावे असे वक्तव्य केल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर उमटत असून आज चिखलीत जिल्हा केंद्रीय सहकारी बँकेसमोर शेतकऱ्यांनी निदर्शने करत आंदोलन केले आहे. जोपर्यंत कर्जमाफी करणार नाही तोपर्यंत आम्ही पैसे भरणार नाही, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा आणि आम्हाला कर्जमुक्त करा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. यावेळी फडणवीस म्हणतात सातबारा कोरा, अजित पवार म्हणतात पैसे भरा अशी घोषणाबाजी शेतकऱ्यांनी केली आहे.
नुकत्याच विधानसभा निवडणुका झाल्या तेव्हा देवेंद्र फडणवीस जे आहेत यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा जो सातबारा आहे तो आम्ही कोरा करणार आहे, म्हणजे शेतकऱ्यांवरील जे कर्ज आहे ते कर्ज आम्ही माफ करणार आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी कर्ज भरलं नाही. अनेक शेतकरी आता सध्या शेतकरी मेटाकुटीस आलेला आहे. अनेक शेतकरी शेतकऱ्यांकडे जे सोयाबीन यायला पाहिजे होतं ते सोयाबीन कमी प्रमाणात आमच्याकडे आलं. आम्ही पैसे भरायचे कसे असा प्रश्न आम्हाला सतावत असताना काल परवा आपलेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मात्र पैसे भरायला सांगितले आहे. आमचा शेतकरी आता दुविधा मनस्थितीत आहे. सरकारमधील सत्ताधारी नेतेच जर एक एकीकडे मुख्यमंत्री वेगळं स्टेटमेंट देत असतील आणि दुसरीकडे उपमुख्यमंत्री वेगळं स्टेटमेंट देत असतील तर आमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्यांनी काय करायचं असा प्रश्न आम्हा शेतकऱ्यांना पडलेला आहे. त्यामुळे आज आम्ही चिखली येथील बँकेसमोर आंदोलन करीत आहोत. आमचा आज आम्ही या बँकेसमोरून एक नारा दिलेला आहे. फडणवीस साहेब म्हणतात सातबारा कोरा आणि अजितदादा म्हणतात पैसे भरा. हा नारा आम्ही इथून दिलेला आहे आणि जोपर्यंत शासन कर्जमाफ करणार नाही तोपर्यंत आम्ही आमचे पैसे भरणार नाही. ही खूनगाठ आम्ही बांधलेली आहे. ही खूनगाठ बांधायचं कारण एवढंच आहे, कारण जेव्हा आम्ही सत्तेत येऊ त्यावेळी आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असा शब्द राज्याचे सध्याचे जे मुख्यमंत्री आहेत यांनी त्यावेळी दिला होता. त्यामुळे आम्ही शेतकरी आता कर्ज भरणार नाही. आम्हा आमचं एकच म्हणणं आहे की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा आणि शेतकऱ्यांना एकदाच कर्जमुक्त करा.